नमस्कार. दुर्गा सप्तशतीचा पाठ करायची काय पद्धत आहे ते पाहूया. दुर्गा देवीच्या उपासनेमध्ये सप्तशती पाठाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. म्हणून ज्या दुर्गा देवी भक्तांना नियम पाळून सप्तशती पाठ करायचा असल्यास त्यासंबंधी आता ही थोडीशी माहिती आपण बघूया. आता सप्तशती पाठासाठी साहित्य काय, तर फुले, हार, तुळशी, सुगंधी अगरबत्ती, धूप, कलश, विड्याची पाने, नैवेद्यासाठी पेढे किंवा मिठाई, अष्टगंध, अत्तर, रांगोळी, तीन पाट, नारळ, देवीला अर्पण करण्यासाठी विडा आणि नवीन वस्त्र. आता सप्तशतीचे पाठ सुरू करण्याच्या अगोदर आपल्याला आंघोळ वगैरे करून देवाची पूजा करायची आहे. देवाला, घरातल्या वडीलधाऱ्यांना नमस्कार करायचा आहे. आपल्याला जिथं सप्तशतीचा पाठ करायचा आहे ती जागा स्वच्छ करून रांगोळी वगैरे घालून तीन पाट मांडायचा आहे, आसन मांडायचं आहे. दोन आसने समोरासमोर मांडायचे आहेत, एक आसन आपल्या बाजूला मांडायचं आहे. ते आसन देवीसाठी असतं. आपण वाचत असलेलं देवी महात्म्य आपल्याजवळ बसून देवीसुद्धा ऐकत असते. वाचणाऱ्याचं तोंड नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेलाच असावं. आपल्यासमोर चौरंगावर महाकाली, महालक्ष्मी अगर महासरस्वती स्वरूप देवीची प्रतिमा ठेवावी. देवीची पूजा करून देवीला हार घालायचा आहे. नंतर श्री सप्तशती दुर्ची पोथी घेऊन पोथीचीही पूजा करायची आहे. कलश स्थापना करायची आहे, कलशाची पूजा करायची आहे. तुपाचे निरंजन आपल्याला तेवत ठेवायचे आहे. वाचनाची जागा स्वच्छ ठेवायची आहे. आता पाठ कशासाठी करत आहोत त्याचा उच्चार करून आपल्याला संकल्प सोडायचा आहे. वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला पहिल्यांदा संकल्प सोडायचा आहे. वाचन नेहमी मोठ्यानेच करावे, मनातल्या मनात करू नये. पाठ चालू असताना फोन किंवा मोबाईल नेहमी बंद ठेवावा. पाठ चालू असताना कोणाशीही बोलणं वगैरे करू नये, एकाग्रतेने पाठ वाचावा. श्री दुर्गा सप्तशती हा आपला एक प्राचीन ग्रंथ आहे. सांप्रत कलियुगामध्ये चंडी, विनायक म्हणजे श्री दुर्गादेवी व श्री गणेश यांची उपासना शीघ्र फलदायी होते असं एक संस्कृत वचन आहे. म्हणजे श्री दुर्गा सप्तशती हा ग्रंथ मार्कंडेय पुराणामध्ये मार्कंडेय ऋषींनी श्री देवी महात्म्य संस्कृतमध्ये सातशे श्लोकांमध्ये सांगितलेलं आहे.
ते सातशे श्लोक असल्यामुळे या ग्रंथाचं नाव सप्तशती असं पडलं आहे. तर सप्तशतीच्या उपासनेमध्ये ह्याचे पाठ करणे, नरवान्न मंत्र जप, हवन या मुख्य गोष्टी आहेत. या ग्रंथाचे एकूण तेरा अध्याय आहेत. तेरा अध्यायामध्ये श्रीदेवीच्या महत्त्वाच्या तीन अवतारांचं संक्षिप्त वर्णन केलेलं आहे. पहिल्या अध्यायात महाकाली अवतार, दोन, तीन आणि चार या अध्यायात श्री महालक्ष्मी आणि पाच ते तेरा या नऊ अध्यायामध्ये महासरस्वती या तीन अवतारांच्या युद्धांचं आणि त्यांनी संहार केलेल्या राक्षसांचं वर्णन केलेलं आहे. आपण पाठ करताना देवी अवतारांची उत्पत्ती व त्याचे कार्य एवढीच माहिती वाचतो, म्हणजेच काय तर देवीचं अर्धचरित्र वाचतो. म्हणून पाठाच्या अंती देव्यापराध क्षमामापन स्तोत्र म्हणण्याचा प्रघात आहे. आता काही उपासक आपल्या हातून काही चुका होतील म्हणून घाबरून पाठच करत नाहीत, स्तोत्रच म्हणत नाहीत. असं करणं चुकीचं आहे. आपण जर मनापासून पाठ करत असलो किंवा मनापासून स्तोत्र म्हणत असलो, आपल्या हातून काही चुका झाल्या तर देवी आपल्याला नक्की माफ करते. श्री दुर्गा देवीची उपासना म्हणजे सप्तशतीचे पाठ करणे उपासकालाच म्हणजे देवीला व भक्ताला आवडणारी अशी ही भक्तांना सर्व संकटातून मुक्त करणारी, अभिष्ट इच्छित गोष्टींची प्राप्ती लवकर करून देणारी अशी उपासना आहे. अर्थातच हे सप्तशतीचे पाठ करताना काही नियम, आवश्यक तंत्र जी काही आहेत ती आपल्याला सांभाळावी लागतात आणि हे सगळं सांभाळून जर आपण केलं तर त्याचं आपल्याला फळ लवकर मिळतं, असा म्हणजे बऱ्याच लोकांचा, उपासकांचा अनुभव आहे. तर सर्वसामान्यपणे श्री दुर्गा सप्तशतीचा पाठ एका दिवसात खालीलप्रमाणे करतात. श्री दुर्गा सप्तशती पाठाचे वाचन म्हणजे पहिलं काय आहे, देव्या देव्या कवच, अर्गला स्तोत्रम, किलक, वेदोक्त रात्री सूक्त, तंत्रोक्त रात्री सूक्त, श्रीदेवी अथर्व शीर्ष, नरवान्न मंत्र जप, सप्तशती न्यास आणि नंतर अध्याय एक ते तेरा. आता हे सर्व वाचून झाल्यानंतर वेदोक्त रात्री सूक्त, तंत्रोक्त रात्री सूक्त, प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, क्षमा प्रार्थना, देव्यापराध क्षमापन स्तोत्र अशा प्रकारे आपल्याला हा पाठ करावा लागतो. एवढा पाठ पूर्ण झाल्यानंतर आपल्याला नमस्कार करून उठायचं आहे.
त्यानंतर दिवसभर आपला सात्विकच आहार घ्यायचा आहे. पाठ पूर्ण झाल्यानंतर ब्राह्मण, कुमारिका, सुवासिनींना भोजन आणि दक्षिणा द्यायची आहे. फलश्रुती काय आहे? हा पाठ केल्यामुळे आपलं आरोग्य, पुत्रप्राप्ती, संतती, धन, ऐश्वर, सुख, समृद्धी, सर्व संकटांचं निवारण, भूतबाधा, करणी यापासून मुक्तता मिळते, रोगांपासून सुटका होते, सुदृढ आरोग्य मिळतं आपल्याला, परमार्थिक गुरुकृपा होते, सद्गुरूची प्राप्ती होते, जीवनात शांती आणि मोक्ष असे अनेक प्रकारचे लाभ होतात. आता या पाठाचे महत्त्व व फलश्रुती स्वतः देवीनी बाराव्या अध्यायात ऋषींना सांगितली आहे. खरं तर हा संपूर्ण बारावा अध्याय हा स्वतः देवीने सांगितलेला आहे. आता आपण सप्तशतीचे पाठ किती केले किंवा किती पारायणं केली तर त्याच्या उद्दिष्टानुसार आपल्याला त्याचा लाभ मिळतो. तर आपण एक पारायण केलं त्याचं किंवा एक पाठ केला तर आपली फलसिद्धी होते. तीन केले तर आपल्याला उपद्रव आणि शांती आपसाठी आपल्याला तो फायदा होतो. सामान्यप्रमाणे सर्व प्रकारच्या शांतीसाठी आपल्याला पाच पाठ करावे लागतात. भयमुक्तीसाठी आपल्याला सप्तशतीचे सात पाठ करावे लागतात. यज्ञ आणि फलाच्या प्राप्तीसाठी आपल्याला नऊ पाठ करावे लागतात. राज्यप्राप्तीसाठी आपल्याला अकरा पाठ करावे लागतात. कार्यसिद्धीसाठी आपल्याला बारा पाठ करावे लागतात आणि एखाद्याला जर वंश करायचा असेल तर आपल्याला चौदा पाठ करावे लागतात. सुखसंपत्तीच्या प्राप्तीसाठी आपल्याला पंधरा पाठ करावे लागतात. धन आणि पुत्रप्राप्तीसाठी आपल्याला सप्तशतीचे सोळा पाठ करावे लागतात. शत्रू, रोग आणि राजा यापासूनच्या भयनिवारणासाठी आपल्याला सतरा पाठ करावे लागतात. प्रियजनांच्या प्राप्तीसाठी आपल्याला अठरा पाठ करावे लागतात. जर अनिष्ट ग्रहांचा दोष असेल आपल्याला तर त्याच्या निवारणासाठी आपल्याला वीस पाठ करावे लागतात. बंधमुक्तीसाठी पंचवीस पाठ करावे लागतात. अशा प्रकारे आपल्याला जो काही त्रास आहे, आपल्याला ज्याच्यासाठी करायचं आहे तेवढे पाठ तुम्ही सप्तशतीचे करू शकता. श्री दुर्गा सप्तशती हा प्रासादिक ग्रंथ सध्याच्या तणावग्रस्त जीवनात आपल्यासाठी एक प्रकारची संजीवनी देणारा ग्रंथ आहे. अशा या श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाच्या पाठाने देवी भक्तांचं, तुमचं सगळ्यांचं शुभ मनोरथ पूर्ण होवो आणि तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी याचा लाभ व्हावा ही श्री जगदंबेच्या चरणी प्रार्थना. जय दुर्गा माता.